नमस्कार, तुमचं स्वागत आहे. तर आज आपण ब्रेड आणि बटाट्यापासून अतिशय टेस्टी कुरकुरीत असा स्नॅक कसा बनवायचा ते पाहणार आहोत. बनवायला एकदम सोपं, चवीला अप्रतिम, त्याचबरोबर अगदी पंधरा ते वीस मिनिटांमध्ये हे बनतं आणि बनवायला खूप सोपं आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. चला तर मग सुरुवात करूयात आपल्या आजच्या रेसिपीला.
सगळ्यात आधी ना आपण स्टफिंग बनवून घेऊयात. तर इथे मी पाच मध्यम आकाराचे बटाटे हे उकडवून घेतले आहेत. बटाटे हे आपल्याला स्मॅश करून घ्यायचे आहेत. तुम्ही याप्रमाणे हाताने स्मॅश करून घेऊ शकता, पण ना मी हे स्मॅशरच्या साहाय्याने स्मॅश करून घेणार आहे, कारण बटाटे हे स्मॅश छान होतात त्याने. आपल्याला बटाटे कुठेही जाड असे ठेवायचे नाही आहेत, ते पूर्णपणे छानसे सॉफ्ट स्मॅश करून घ्यायचे आहेत. तुम्ही हे किसून घेतलात तरीही चालेल. चला तर मग बटाटे हे पूर्णपणे स्मॅश करून घेऊयात. बटाटे हे मी स्मॅशरने पूर्णपणे व्यवस्थित असे स्मॅश करून घेतले आहेत. आता यात ना बारीक चिरून घेतलेली हिरवी मिरची घालूयात. दोन हिरव्या मिरच्या मी इथे बारीक अशा कापून घेतल्या आहेत. आता यामध्ये बारीक असा चिरून घेतलेला कांदा घालूयात. एक मध्यम आकाराचा कांदा मी इथे वापरला आहे. कोथिंबीर जवळजवळ पाव कप एवढी कोथिंबीर घालायची आहे. तुम्ही कमी वापरलात तरीही चालेल. यामध्ये आता एक ते दीड चमचा शेजवान सॉस घालूयात. तुम्ही इथे सॉस किंवा चटणी काही वापरलात तरीही चालेल. चवीनुसार मीठ घालूयात आणि आता यामध्ये अगदी थोडी म्हणजेच पाव चमचा एवढी आमचूर पावडर घालायची. तुमच्याकडे जर आमचूर पावडर नसेल तर तुम्ही यामध्ये नाही घातला तरीही चालेल. आता हे संपूर्ण जिन्नस छान असं मिसळून घ्यायचं. मस्त असं एकजीव करायचं आहे आपल्याला. तुम्ही यामध्ये भाज्या घातलात तरीही चालेल, जसं की गाजर, बीट, मटार. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये व्हेजिटेबल्स वापरू शकता. चला तर आपण हे संपूर्ण जिन्नस छान असं एकजीव करून घेऊयात. संपूर्ण जिन्नस हे बघा मस्त असं एकजीव करून घेतलं आहे मी. आपलं स्टफिंग तर तयार आहे. आता आपण पुढची तयारी करूयात. यामध्ये ना स्टफिंग ही जास्त तिखट नाही आहे, त्यामुळे लहान मुलंही आवडीने खातील हे. आणि तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब नसाल केला तर पटापट सबस्क्राईब करा. तर स्टफिंग हे मी या भांड्यामध्ये काढून घेतलं आहे आणि इथे दोन चीज क्यूब घेतले आहेत. एका चीज क्यूबचे आपल्याला इथे चार भाग करून घ्यायचे आहेत. इथे मी प्रोसेस्ड चीज वापरला आहे, तुम्ही मॉझरेला चीज वापरला तरीही चालेल किंवा तुम्ही चीज क्यूब आहे ना ते डायरेक्ट आपल्या स्टफिंगमध्ये किसून घातला तरीही चालेल. तर इथे मी एकूण आठ भाग करून घेतले आहेत, कारण आपल्या एवढ्या सारणाचे जवळजवळ सात ते आठ एवढे ब्रेड रोल्स तयार होतात. हा कापून घेतलेला चीज आहे ना तो आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊयात आणि तो साईडला ठेवून देऊयात. तर इथे मी एकूण आठ ब्रेड स्लाइस घेतले आहेत. आपल्याला ब्रेडच्या कडाया काढून घ्यायच्या आहेत, कारण त्या जरा कडक असतात. सर्वप्रथम आपण ब्रेडच्या कडाया काढून घेऊयात. या कडा आपल्याला या रेसिपीमध्ये वापरायच्या आहेत. यापासून आपण ब्रेड क्रम्ब बनवणार आहोत. ते कसं बनवायचं ते पुढे पाहूयातच. संपूर्ण ब्रेडच्या कडाया आपण आता काढून घेऊयात.
संपूर्ण ब्रेडच्या कडा ह्या मी काढून घेतल्या आहेत. याचा आता आपल्याला ब्रेड क्रम्ब तयार करायचा आहे. तर ते कसं करायचं ते पाहूया. त्यासाठी मिक्सरच्या भांड्यामध्ये ज्या आपण ब्रेडच्या कडा काढून घेतल्या आहेत त्या घालायच्या आहेत. आपल्याला याला पाणी न घालता फिरवून घ्यायचं आहे. आता यावर झाकण लावूयात आणि याला बारीक असं वाटून घेऊयात. ब्रेडच्या कडा ह्या मी मिक्सरमध्ये बारीक वाटून घेतल्या आहेत. तर हे पहा, याप्रमाणे आपल्याला कडाया बारीक अशा वाटून घ्यायच्या आहेत. तुम्ही या अशाच वापरलात तरीही चालेल, पण जर तुम्हाला हे स्टोअर करून ठेवायचं असेल तर तुम्ही या तव्यावर शेकवून घ्या. त्यासाठी पॅनमध्ये तयार करून घेतलेला ब्रेडचा क्रम्स काढून घेऊयात आणि तो पळीने सतत ढवळत मंद आचेवरती छान असा परतून घेऊयात. गॅस हा आपल्याला कमी ठेवून हे आपल्याला सतत ढवळत परतून घ्यायचं आहे. सतत ढवळत जवळजवळ पाच ते सहा मिनिटं हे मी मंद आचेवरती परतून घेतलंय. तर हे बघा, हे थोडं कडक झालंय, यातील मॉइश्चर आहे ना तो निघून गेला आहे. आपला ब्रेड क्रम्स हा तयार झाला आहे. आता तो एका प्लेटमध्ये काढून तो थंड करून घेऊयात. तुम्ही हा ब्रेड क्रम्स थंड झाल्यावर एका एअरटाईट डब्यामध्ये स्टोअर करून ठेवू शकता. फ्रीजमध्ये महिनाभर हे छान टिकतं. आपला ब्रेड क्रम्स हा तयार आहे. आता आपण कॉर्नफ्लॉवर आणि मैद्याचा घोळ बनवून घेऊयात. त्यासाठी ना एका बाउलमध्ये दोन चमचे कॉर्नफ्लॉवर आणि दोन चमचे मैदा घालायचा. त्यात आता चवीनुसार मीठ घालूयात. त्याचबरोबर यामध्ये आता थोडं पाणी घालूयात. आपल्याला हे पातळसर असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. जवळजवळ एक कप एवढं पाणी यामध्ये घातलं आहे मी. आता हे व्यवस्थित मिसळून घ्यायचं, त्यामध्ये काहीही लम्प्स नाही राहिले पाहिजेत. तर याप्रमाणे आपल्याला हे पातळसर असं बॅटर बनवून घ्यायचं आहे. आपलं कॉर्नफ्लॉवर आणि मैद्याचं बॅटर हे तयार आहे. आपण आता ब्रेडचे रोल्स बनवून घेऊयात. तर इथे ना मी वाटीमध्ये थोडं पाणी घेतलंय. आता पोलपाटावर आपण ब्रेडच्या कडा काढून घेतलेला ब्रेड घेऊयात. आता हे ना लाटणीने थोडं ला-, लाटून घ्यायचं, थोडं चपट करून घ्यायचं, म्हणजे त्याचा जो स्पॉन्ज असतो ना तो निघून जातो. हलकंसं थोडं पाणी लावायचं आणि ते पुन्हा लाटणीने लाटून घ्यायचं. ते चपट करायचं आहे याप्रमाणे आपल्याला. तर चमच्याने तयार करून घेतलेलं बटाट्याचं स्टफिंग घ्यायचं. एक हात असा ओला करून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये स्टफिंग असं रोल करून घ्यायचं, म्हणजे ते मिश्रण आपल्याला हाताला जास्त चिटकत नाही. आता यामध्ये जे आपण चीज कट करून घेतलं आहे ना ते ठेवायचं. ते छान असं भरायचं आहे आपल्याला याप्रमाणे. चीज हे स्टफिंगच्या आत ढकलून वरून स्टफिंगने ते कव्हर करून घ्यायचं याप्रमाणे. तर हे पहा, याप्रमाणे छान असा रोल करून घ्यायचा, थोडा ला-, लांबसरच बनवून घ्यायचा. आता हे मिश्रण आहे ना ते ब्रेडवर ठेवून ब्रेडचा रोल करून घेऊयात. हलकंसं थोडंसं पाण्याचा हात याला लावायचा, म्हणजे ज्या ब्रेडच्या कडा असतात ना ते छान अशा सील होतात, त्या छान नरम पडून त्या सील होऊन जातात, बंद होतात मस्त अशा. तर हे पहा, ब्रेडच्या कडा ह्या व्यवस्थित सील झाल्या आहेत, मस्त अशा बंद झाल्या आहेत. आता हे तयार करून घेतलेला रोल आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात आणि याचप्रमाणे संपूर्ण रोल हे बनवून घेऊयात.
संपूर्ण आठही ब्रेडचे रोल हे मी दाखविल्याप्रमाणे बनवून घेतले आहेत. संपूर्ण मिश्रणाचे परफेक्ट आठ रोल तयार होतात. आता हे आपण तळून घेऊयात. त्यासाठी मी इथे कॉर्नफ्लॉवरचं आणि मैद्याचं बॅटर आणि तयार करून घेतलेलं ब्रेडचे क्रम्स घेतला आहे. सगळ्यात आधी आता या पातळ बॅटरमध्ये तयार करून घेतलेला ब्रेडचा एक रोल घोळवून घ्यायचा. संपूर्ण बॅटरमध्ये ते कोट करून घ्यायचा आहे. तो आता बाहेर काढून ब्रेड क्रम्समध्ये घालून तो व्यवस्थित असा त्याला कोट करून घ्यायचा. ब्रेड क्रम्स छान असा लावून घ्यायचा. ब्रेड क्रम्स ब्रेड क्रम्स लावून घेतला की तयार झालेला रोल आहे ना तो प्लेटमध्ये काढून घ्यायचा. पुन्हा दुसरा रोल घ्यायचा आणि तोही घोळमध्ये घोळवून त्याला ब्रेड क्रम्स लावून घ्यायचा आणि याच पद्धतीने संपूर्ण रोल्स हे आपल्याला तयार करून घ्यायचे आहेत. संपूर्ण ब्रेड रोल्स हे तयार झाले की ते तळून घ्यायचे आहेत आपल्याला. कढईमध्ये ना मी तेल हे तापत ठेवलं आहे. तेल हे तापलं की गॅस लो करायचा. आपल्याला हे लो टू मीडियम फ्लेमवर तळून घ्यायचे आहेत. आता यामध्ये एक एक करून तयार करून घेतलेला bread roll सोडायचे. सावकाश सोडायचे आहेत कारण तेल हे गरम आहे. तेलामध्ये रोल्स हे सोडले की ते छान असे तळून घ्यायचे आहेत. गॅस आपल्याला लो टू मीडियम ठेवून ब्रेड रोल्स हे छान असे तळून घ्यायचे आहेत. तर हे पहा किती मस्त असं गोल्डन कलर आला आहे याला. याचप्रमाणे आपल्याला ब्रेड रोल्स हे तळून घ्यायचे आहेत. आता हे आपण दोन्ही रोल्स काढून घेऊयात एका प्लेटमध्ये आणि याचप्रमाणे बाकीचे रोल्सही आपण सोडून ते तळून घ्यायचे आहेत. चला तर मग संपूर्ण ब्रेडचे रोल्स हे आपण दाखवल्याप्रमाणे तळून घेऊयात. संपूर्ण ब्रेड रोल्स हे मी तळून घेतले आहेत. त्यातील काही ब्रेड रोल्स हे मी सर्विंग प्लेटमध्ये काढून घेतले आहेत. तर हे पहा किती क्रिस्पी झाले आहेत. तुम्हाला मी यातील एक ब्रेड रोल तोडून दाखवते. मस्त. तुम्ही पण ही रेसिपी घरी नक्की ट्राय करून पहा आणि कशी झाली ते मला कमेंटमध्ये कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.